Hi everyone, welcome back to my channel. कशा आहेत तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल. मीही मस्त मजेत आहे. तर इकडे अभ्यास वगैरे काय करत नव्हते मी, सोहमचे पेपर लिहित होते. सोहमच्या परीक्षा येत आहेत लवकर, तर त्यासाठी क्वेश्चन पेपर तयार करावे लागतात. तर मी आज सकाळ सकाळी स्वयंपाक वगैरे झाल्यावर हेच पहिलं काम घेतलं आणि असं वाटत होतं की मी पुन्हा एकदा शाळेत जाते. तर असो चला, मग त्यानंतर ना मी ठरवलं की आज स्वयंपाक वगैरे लवकर झालेला आहे, तर आज फ्रीजची डीप cleaning करून घ्यायची, कारण बरेच असे दिवस झाले की फ्रीज मी क्लीनच केलं नव्हतं. आणि अशा वस्तू जर क्लीन नसतात ना, तर कधी कधी आपल्यालाही चिडचिड व्हायला लागतं, पटकून हाताला काही सापडत नाही किंवा मग घाई गडबडीच्या वेळेला खूप त्रास होतो, तारंबळ उडते सगळी. तर त्याकरता मी आज विचार केला की आज काही झालं तरी फ्रीजची डीप cleaning करायचीच आहे. म्हणून त्या दृष्टीनं मी पटापट सगळी कामं आवरले. फ्रीजमधलं सगळं सामान, सगळं साहित्य वगैरे आहे ते सगळं बाहेर काढून घेतलं. जर घरामध्ये लहान मुलं असतील तर हे असं होणारच बरं का, एक एकीकडं आणि एक एकीकडं. आणि मी फ्रीजचे पूर्ण जेवढे आतमध्ये कंपार्टमेंट असतात ते संपूर्ण काढत असते आणि काढणं खूप इझी आहे बरं का. आता ज्याच्या त्याच्या फ्रीजच्या मॉडेलप्रमाणे आहे, माझं अगदी सोपं आहे. जर तुमचे निघत नसतील तर नक्कीच काढू नका. तर माझे निघतात तर मी सर्व काढले आणि मसाले वगैरे थोडे असे सांडून गेली होती, तर ते सगळं क्लीन केलं आणि बघा किती स्वच्छ दिसतं. जरा च आता आपण ह्याच्यामध्ये अन्नपदार्थ ठेवतो तर जास्तच जराशी फ्रीजची काळजी घ्यावी लागते. तर दर पंधरा दिवसाला महिन्याला मी काढतच असते, पण ह्यावेळेस थोडासा दीड महिना उलटून गेलता, काही कामं अशी लागलेली मागं की असं वेळच भेटत नव्हता. तर छान असं मी आपल्या साध्या कपडे सॉरी भांड्याची जी साबण असते ना त्याच्यानेच क्लीन केलं आहे. असं जास्त केमिकल वगैरे मी यूज केले नाही, नाहीतर मी कॉस्टिक सोड्याचा वगैरे उपयोग करते, पण मला आज पूर्ण डीप cleaning च करायची होती. तर त्याकरता मी व्यवस्थित सगळं क्लीन करून घेतलं आणि वरचंही छान क्लीन करून घेतलं. आणि आता हिवाळा असल्यामुळे वरचं डोअर काय म्हणजे वरचं फ्रीज काय रेफ्रिजरेटर वापरल्या जात नाही, तर तिथे एवढं काय असं घाण झालं नव्हतं. त्यानंतर डायरेक्ट मी अंगणामध्ये सगळी भांडी आणली आणि माझ्या लक्षातच नाही मी टमाट्याची ट्रॉली पण बाहेर घेऊन आली. म्हणलं चला आली आता टमाटे सगळे धुवून आतमध्ये गेले ले चांगले. तर सोहमने पातेलं आणलं आणि त्याने टमाटे सगळे घेऊन आ गेला आतमध्ये आणि मी व्यवस्थित सगळे जे फ्रीजचे कंटेनर होते ते क्लीन केले आणि छान असे पंख्याला सुकवत ठेवले. तर हे सुकवत आहेत तोपर्यंत मी म्हणलं चला जे फ्रीजमधून सामान निघालेलं आहे बाहेर, ज्याच्यामध्ये सोहमची औषधं वगैरे भरपूर काय काय आहे, तर जे डेट ऑफ वगैरे झालेले आहेत ते काढून टाकावे, कारण हे खूप गरजेचं आहे. कारण कधी-कधी लहान मुलं आजारी पडतात आणि लहान मुलं म्हणल्यावर तुमच्या फ्रीजमध्ये I think भरपूर औषधं असतील. माझ्याही फ्रीजमध्ये तेही काढून टाकले आणि नंतरनं सेट करून घेतलं फ्रीज. वरती फक्त एक मलाईचं पातेलं, म्हणजे मी रोज साय साठवते त्याचं, आणि ह्या थोड्याशा चटण्या आहेत ज्या की डीप फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतात. तर आपले जे खडे मसाले वगैरे असतात तेही राहतात, पण माझ्या फ्रीजमध्ये इनफ स्टोअर आहे खालच्या, तर स्टोरेज आहे, तर म्हणून मी तिथंच ठेवले. तर इथं मसाला, सॉसचे छोटे छोटे पाऊच वगैरे ठेवलेत आणि हे क्यूट कंटेनर जे दिसतात ना, तर ते मी ॲमेझॉनवरून मागवले. तर इकडे सगळे मसाले वगैरे, जामची बॉटल वगैरे ठेवले आणि खालच्या बाजूला सगळे ट्यूब वगैरे आणि औषधं आणि ह्या छोट्या मोठ्या फार गोष्टी आहेत त्या. इकडे टोमॅटो वगैरे, भाज्या वगैरे ठेवून दिल्या आणि काळ्या ह्या डब्यामध्ये मी ठेवलेले आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर वगैरे. तर मग अशी माझ्या हातून याचा ट्रेस तुटून गेला आणि उसळ पण आलती दारावर, तर उसळ घेतली आणि फ्रीज मस्त सेट झालं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम होतं, मला सोहमचा घ्यायचा होता अभ्यास. म्हणजे तसा तो त्याचा त्याचाच करतो, फक्त जे पाठांतर करतो ते मला विचारायला लावतो, म्हणजे मिनिंग किंवा हार्ड वर्ड्स वगैरे. तर त्याच्याबरोबर मीही माझं काहीतरी काम घेऊन बसते, म्हणजे त्यालाही कंपनी होईल आणि तो व्यवस्थित अभ्यास करेल. तर मग तो त्याचा अभ्यास करत होता आणि हे काही जुने कपडे होते तर त्याच्या गुंड्या वगैरे काढून घेतल्या आणि त्याचे छान असे चौकोनी आकारात कापड कापून घेतले, जेणे की काहीतरी डस्टिंग वगैरे करतायला करायला मदत होईल. तर आता या जीन्सच्या पॅन्टी पण मी कापून घेते. आता तुम्ही म्हणताल एवढे चांगल्या पॅन्टी का कापते, कारण ह्यांना अजिबातच येत नाही आहे. पण ह्या पॅन्टीच्या तुकड्यांचं मी काय करणार आहे त्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. तर त्यानंतरनं सोहमचा अभ्यास झाला, पण माझं काम काय अजून झालं नव्हतं बरं का. तर व्यवस्थित आता बेडशीट वगैरे काढून घेतली. मी म्हणलं सकाळी खूप घाई गडबड होते, शाळा वगैरे सगळं असतं, टिफिन वगैरे. तर मी म्हणलं चला लागली हाताला की बेडशीट ही क्लीन करून घेऊया, दुसरी घालूया. तर कसं असतं घरातल्या कामाचं असंच असतं की तुम्ही एक काम करायला गेला की अजून दहा कामं निघतात, पण ते छान आनंदाने केले तर ते तेवढेही लवकर होतात आणि आपल्याला वेगळंच सॅटिस्फॅक्शन मिळतं ह्या कामांचं.
तर असंच असतं, जे होममेकर आहेत त्यांना नक्कीच माहीत असेल. तर व्यवस्थित आता बेडशीट वगैरे नीट करून घेतलं. दर दोन दिवसाला तर मला बेडशीट चेंज करावंच लागतं, कारण मोस्टली सोहम वगैरे बेडवर जास्त बसतो आणि बाहेरून मातीचे वगैरे पाय आणतो आणि त्याच्यावर तसंच बसतो. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला भरपूर आवडला असेल. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरूच नका जाऊ, म्हणजे तुम्हाला सगळ्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन येतील. बाय.